गणेश चतुर्थीनिमित्त या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. असा देवाचा हा देव, त्याला माझा नमस्कार. असा देवाचा हा देव, त्याला माझा नमस्कार. त्याला वाहून फुलहार, त्याचा करीन सत्कार. त्याला वाहून फुलहार, त्याचा करीन सत्कार. भक्तिभावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन. भक्तिभावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडक्याच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. माझे त्रिवार वंदन माझ्या गणेश देवाला. माझे त्रिवार वंदन माझ्या गणेश देवाला. नित्यनेमाने देवाची रोज करीन मी सेवा. नित्यनेमाने देवाची रोज करीन मी सेवा. रूप डोळ्यानं पाहीन, त्याचं दर्शन घेईन. रूप डोळ्यानं पाहीन, त्याचं दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला ताट बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन.
आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती, मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती. माझ्या घरात नान शांती गणेशा, माझ्या घरात सुख शांती. नतमस्तक होईन, त्याचे दर्शन घेईन. नतमस्तक होईन, त्याचे दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. ह्या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. गणपती महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.